गेल्या 8 वर्षामध्ये ज्या ज्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून आम्ही असेल, तुम्ही आमच्या आंदोलनाने आमच्यावरचे गुन्हे जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन केलं किंवा नाही, किंवा पंढरपूर शहराच्या नगरपालिकेच्या प्रश्नासाठी नगरपालिकेच्या कट्ट्यावर असणारी आंदोलनं मग तुम्ही बातमी लावल्यानंतर केली असतील किंवा आधी केली असतील, या मताशी मला तुमच्याशी दुमत नाही. काही वेळा कसं असतं, जे प्रश्न पत्रकारांना दिसतात त्यावेळी आम्हाला दिसल्यानंतर आम्ही त्या जनतेच्या आव्हानाला साथ देऊन आम्ही येतो. परंतु काही प्रश्न पण असे आहेत की जनतेने पत्रकारांनी मांडायच्या आधी ते प्रश्न आणून आंदोलन करून त्या गोष्टीमध्ये जर तुम्ही
एक 5 वर्षातलं आम्हाला आंदोलन सांगा.
पंढरपूर शहरामध्ये
तुम्ही आता
ऐकून घ्या की साहेब.
रस्ते
ऐकून घ्या.
रस्त्यावर बोलत नाही.
पंढरपुरात काँग्रेसच्या माध्यमातून
बस स्थानकाचा अक्षरशः मुतारी झाली, काय बोलत नाही तुम्ही. मंदिरापासून किती प्रश्न
पंढरपुरातील
काँग्रेसच्या माध्यमातून
काँग्रेसच्या माध्यमातून धुळीचं मुतारीचं ऐका
नाही,
आणि बघा.
सांगतो प्रत्येक विषयाचा
काँग्रेसनं मुतारीसाठी केलेलं, धुळीसाठी आंदोलन केलं होतं, एकदा नाही 3 वेळा केलं होतं. मध्ये एक महिन्याखाली सुद्धा ओबीसी काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन झालं. ऐका की सगळं सांगतो. परत पाण्यासाठी जी गट नाही त्यांना दिसत नाही, पंढरपुरातल्या गटरीचं पाणी सगळं पंढरपूरच्या लोकांना पाजत असताना पावसात सुद्धा सुभाष दादा वयस्कर किती आहेत, भिजत आंदोलनात थांबले होते, विचारा दादाला. भिजलं होतं आणि नदीला जाऊन आम्ही ते सगळं कसं पाणी आहे, त्याचं स्टिंग ऑपरेशन केलं, किती घाण पाणी येतं. मलपे वड्यातलं पाणी जे आहे ते येतंय, अजून सुद्धा बंद झालेलं नाही. ऐका, मलपे वड्याचं पाणी अजून बंद झालेलं नाही, पण ड्रेनेजचं पाणी डायरेक्ट तुम्ही आहे ना पाजत होता आम्हाला. ज्या वेळेला दुष्काळ होता ना, ते ड्रेनेजच्या पाण्याने तुमची ताण भागवलेली आहे. सीओचं वक्तव्य काय माहिती आहे का, आम्ही फिल्टर करून पाजतोय, कुठलंही पाणीच आहे की, अशा पद्धतीची वक्तव्य आहेत त्यांची. म्हणजे ते आम्ही निम्म तर काम केलं. आणि काल मुख्य आमदार साहेब म्हणतात की आम्ही कोणी लक्ष दिलं नाही, आम्ही केलं. मग आम्ही आंदोलन केली, तुमचं लक्ष जाऊ, तुमचं पंढरपूर लक्षच नाही.
काँग्रेसच्या माध्यमातून
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुशोभीकरणाचं काम सुद्धा आंदोलनाचा इशारा भाग आंदोलनाला बसायला लागल्यावरती चालू केलं.
काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जवळजवळ तुम्ही सांगता ते प्रत्येक विषयावर आंदोलन केलं.
बरेच विषय अगदी तुम्हाला पुराव्यानिशी
बागेचा विषय. बागेचं आंदोलन केलं आम्ही.
स्मरणपत्र
काँग्रेस
काय प्रश्न असे असतील की तुम्हाला दिसले आम्हाला आमच्या लक्षात आले.
केल्या, पण आमचं काही वेळा मत असं होतंय की एखादं आंदोलन आम्ही महाविकास आघाडी म्हणून आता किती आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ झाली, त्यावेळी किती पत्रकार, 2 किंवा 3 पत्रकार बांधव बातम्या लावतात. मग हे सांगा,
प्रश्न विषय भरकटायला लागलाय. शेवटचा प्रश्न, त्यांनी काल शेवटी एक इशारा दिला, यापुढे आमच्या नेत्यांवर जर काही खालच्या भाषेत टीका केली किंवा काय बोललं तर आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. याच्यावर तुमचं म्हणणं काय सांगा आणि बोर्ड करा.
आम्ही जनतेच्या प्रश्नावरती
40 वर्ष, 2 मिनिट.
कुणाला विचारा, कुणाला टीका सत्य त्यांच्यावर बोलायचा अधिकार
राजे राजे राजे, 2 मिनिट राजे, मी 40 वर्ष झालं, आज सत्ता कुणाची आहे? नगरपालिका कुणाच्या ताब्यात होती? मग आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी द्या. प्रश्न विचारणार कुणाला आम्ही?
40 वर्ष गप्प का बसला हा प्रश्न आहे.
अहो, गप्प कुठे बसलोय? काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक आंदोलन केलेले आहेत, पण तुम्ही जे जे विषय मांडले त्या प्रत्येक विषयावर आमचे आंदोलन झालेत आणि त्याचे तुम्ही स्वतः बातम्या केल्यात आमच्या.
अमर शेट्टीचा प्रश्न वेगळा आहे हो, वेगळा विचारला होता त्यांनी, तुम्ही ती प्रश्नच भरकटला.
मूळ एक सांगतो, जनतेच्या प्रश्नावरती आंदोलन करत असताना, जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडत असताना कुणी स्वतःच्या नेत्याकडे दोष किंवा बोट घेऊ नये. आणि जर तशा पद्धतीनं आता पत्रकार बांधवांनी विचारला प्रश्न, इथून पुढे येणाऱ्या काळात जर आमच्या त्यांनी म्हणले असतील आमच्या नेत्यांना कोण टार्गेट करत असेल तर आम्ही कोणाला टार्गेट करत नाही, हा मूळ मुद्दा. आणि येणाऱ्या काळात जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडत असताना, आंदोलन करत असताना जर आमच्या नेत्यांवरती, आमच्या आमदारांवरती, मग अमिताभ असतील, राजाभाऊ खरे असतील, त्याच्यानंतर बाबासाहेब देशमुख असतील आणि आमसभेला उपस्थित असलेले समाधान आवताडे असतील, यांच्यावर जर कुणी आमसभा घेतली म्हणून, जनतेच्या प्रश्नावरती टीका केली म्हणून जर कुणी खालच्या भाषेत टीका टिप्पणी केली तर त्यांना त्या त्या पद्धतीत तशी उत्तरं जशास तशी दिली जातात.
ब्राह्मण आहे म्हणून टार्गेट करताय तुम्ही.
मूळ जातीचा विषय नाही साहेब, आमची तुम्हाला परत एकदा विनंती आहे. विषय विषय ब्राह्मण हा नाही, जात हा नाही. हे नॅरेटिव्ह, ही जी आमसभा सक्सेस झाली, सबंध महाराष्ट्रामध्ये गाजलेली आमसभेचं नॅरेटिव्ह, पत्रकार बांधव, आमसभा सबंध महाराष्ट्रावर गाजलेली आमसभा चुकीच्या पद्धतीने नेण्यासाठी हा एक डाव.